ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भरवस्तीत बिबट्याने गोट्यात घुसून वासराचा पाडला फडशा. पन्हाळा तालुक्यातील कुंभारवाडी येथील घटना. वन विभागाच्या कॅमेऱ्यात बिबट्या कैद. पन्हाळा तालुक्यातील कुंभारवाडी येथील कुलदीप निवृत्ती भवड यांच्या घराच्या मागे गोठ्यातील गायीचे वासरू बिबट्या सदृश प्राण्याने हल्ला करून शेतात ओढत नेऊन त्याचा फडशा पाडला. ही घटना शुक्रवारी मध्यरात्री ते शनिवारी पहाटेच्या दरम्यान घडली. सकाळी गोट्यात पिछाडी शेतात अर्धवट खाल्लेल्या स्थितीत ते वासरू आढळून आलं. भरवस्तीत बिबट्याने गोठ्यात घुसून वासरावर हल्ला केल्याने कुंभारवाडी परिसरात भीतीचं वातावरण पसरले.
वन विभागाने तातडीनं घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असता बिबट्याच्या पायाचे ठसे आढळून आले. तसेच अर्धवट स्थितीत वासरू त्या ठिकाणी आढळून आलं. ते अर्धवट स्थितीत पडलेलं वासरू परत बिबट्या खायला येईल या दृष्टीने शनिवारी रात्री त्या ठिकाणी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कॅमेरा लावून टेहाळणी करून ठेवली. मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्या अन्नभक्ष्याच्या शोधात परत आला असता तो कॅमेऱ्यात कैद झाला. नुकसानग्रस्त शेतकऱ्याला भरपाई मिळावी तसेच वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य शहाजी नायकवडे, आकाश कर्ले, विशाल पाटील यांनी केली आहे. बाजार भोगाव वनपाल एन एस पाटील, कळे वनरक्षक एस व्ही काशीद, वनमजूर निवृत्ती चौधरी, राजन भंडारी, किरण कुंभार व संभाजी चौगुले तसेच सरपंच व पोलीस पाटील, कुंभारवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.